तर आज आपण आहोत मैदानात आणि आजच्या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी आपल्यासोबत आहेत. तर मला सांगा, रणदीप सर आहेत आपल्या, दादा आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजचा मैदान हा चांगला झाला. मधील पाऊस आला होता तरी पण मैदान पूर्ण झाला. पण या मैदानात आम्ही पहिल्यांदाच, मी तर पहिल्यांदाच आलो आहे आणि माझा अर्जुन पण पहिल्यांदाच आलेला आहे. आज पहिल्यांदाच येऊन याने या मैदानात प्रथम क्रमांक पटकवला, तर खूप आनंद झाला आम्हाला.
मला सांगा, हे पळशी स्टेशनचं मैदान, दुपारी पाऊस झाला भरपूर, त्यानंतर काही जणांना वाटलं की परत मैदान होऊ शकत नाही, पण झालं. काय सांगाल या मैदानाबद्दल आजच्या?
ऍक्च्युली पाणी पडला तेव्हा बहुतेक जण निघून गेले, कारण का सर्वांना वाटलं की मैदान पळायसारखं नाही तर पण मैदान हा आहे ना, हा रान एकदम कडक आहे. वरती थोडी थोडी माती होती, पण बैलाला पळण्याच्या लायकीचा होता, कारण का त्याच्या अगोदर पाऊस पडत होता तेव्हा आदात पण पळत होते, पण एकाही बैल इकडे तिकडे झाला नाही किंवा बैल असा पडला नाही किंवा बैल स्लिप झाला नाही, असा कुठलाच बैल असा नाही. सरळ सर्व बैल आले. आम्ही बी अंदाज घेतला, आम्हाला वाटलं की आता बैल आम्ही स्वतः मैदानातून चालत आलो, बघितला की बैल आहे, बैलाला पलाच्या लायकीचा, म्हणजे मैदान हा पलाच्या लायकीचा होता, म्हणून आम्ही तिथं थांबून गाडी हाकलून गेली.
आपण पहिल्यांदा सुरुवातीला येऊया, गटामध्ये गाडी कशी पाहिली, कोणत्या गटात गाडी होती?
माझी 5 नंबर गटात होते ना, 5 नंबर तासात होती. पहिल्या गटाला गटाला दोन्ही म्हणजे खुल्ला निकाल घेतला, कमसे कम दोनच छकड्यात निकाल घेतला.
आणि सेमीमध्ये?
सेमीमध्ये पण खुल्ला निकाल घेतलेला आहे.
कोणत्या सेमीत होती?
सेमी 4 मध्ये आणि 5 नंबर तास.
सेमी जेव्हा आपला निघाला त्यावेळेस आपल्याला वाटलं की आता गुलाल फिक्स झालाय, पण आज आपण झालेलो आहे 1 नंबरचे मानकरी. काय सांगाल हा आनंदाचा?
आनंद भरपूर झालेला आहे, कारण का आम्ही निघालो ना तेव्हाच आम्हाला वाटलेलं का बैल एकदा निघाला ना, बैल एकदम फ्रेश आहे आणि बैल जसा पुढे पुढे निघालाच, जसं खालती आम्ही घेऊन चाललो ना बैलाला, तो बैल असं पुढे पुढे करायला लागला, मग आपण समजत आज बैल फ्रेश आहे ना, बैल आज पळणारच, निघणारच आज. आणि प्रथम क्रमांकाचा मालकरी बी झाला आज.
अर्जुनला किती दिवसाचा गॅप असतो?
अर्जुनला मी का जास्ती नाही, आता इथं आल्यापासून तरी 10-10 दिवसाचा, कारण का दुसरा येतो अजून, आता त्याला आपण 10-10 दिवसाचा मी तरी गॅप देतो, पण आता त्याला 10-10 दिवसाचा गॅप मी कमी करणार आहे. हा, म्हणजे जास्ती मस्ती करतो त्या एवढा गॅप दिला तर.
आज ज्याच्यावर नियोजन होतं लाडूबर, हे नियोजन कसं झालं, काय झालेलं संवाद तुमचा?
आता हे नियोजन आहे ना, आमच्याकडे आता आमचे नाना आहेत, सातारा रोडचे नाना आहेत, आमचे ड्रायव्हर ते, आणि त्यांच्याकडेच मी बैल सांभाळ देतो, कारण का माझी एक लखन बैल पळायचा आणि एक जलवा पळायचा. तर गेल्या वर्षी त्यांना गट गावत पण नव्हता, एकदाच गट गावले, पण नानाने माझी बैला एवढी चांगली सांभाळलेली ना की माझ्या घरी जेवढी बैला ताकदीत नव्हती तेवढ्या इथं आल्यावर ताकदीत झाली होती. म्हणून त्यामुळे मी नानाला बोललेलं, जी वस्तू येणार ती तुझ्या दावणीलाच येणार, कुठे बाकी जाणार नाही वस्तू. मग नानानीच हे नियोजन करून यांचा नियोजन करून घेतलेलं आहे.
चालेल, आपल्यासोबत आहेत आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना खूप असं सुंदर गिफ्ट भेटलाय, असं राजू शेठ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल आणि लाडूबद्दल?
लाडूबद्दल काय, आज पहिलाच वाढदिवस आणि पहिलाच एक नंबरचा गुलाल पहिल्यांदा दिला.
हिंदकेसरी झाला, त्याच्यापेक्षा आजचा आनंद वेगळाच आहे.
आणि तुमच्या खास वाढदिवसा दिवशी एक नंबरचा गुलाल तुम्हाला मिळाला.
हा, त्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे? त्याने भरपूर दिलं आपल्याला. आता कुठली अपेक्षा नाही त्याच्याकुठं.
लाडून आतापर्यंत मैदान केली, आतापर्यंत एवढे गुलाल घेतले, पण आजचा गुलाल का विशेष खास होता?
लाडू आल्यापासून पहिलाच वाढदिवस आणि पहिलाच गुलाल एक नंबरचा.
खरेदी कधीची होती तुमची?
एक 6 महिन्याच्या पाठीमागची.
6 महिन्याच्या एवढ्या काळात त्याचं कसं नियोजन करत होता, काय सगळं चाललेलं?
नियोजन सगळं आमचं मावस भाऊ भरत चव्हाण, ते माझ्यापेक्षा जास्त जीव त्यांचा आहे बैला.
मला सांगा, लाडूला तुम्ही बघितलं, काय वाटलं आज गुलाल जेव्हा त्याच्या अंगावर पडलेला बघितला आणि तुमच्या पण अंगावर पडलेला बघितला, काय आनंद आला?
आनंद हा ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच आनंद नाही, हाच आनंद आहे.
आणि लाडूबर पाहिला रणदीप सर यांचा अर्जुन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अजून काय, एक चांगलाच बैल आहे. आम्ही मागं गाडी आणली, त्यामुळे आम्ही थोडंसं व्हायचं शिमीला थोडंसं झालं, त्यामुळे तीच गाडी आम्ही आज पळवली.
आता पुढे आपल्याला जोडी पळताना दिसेल?
हा, दिसणार की.
कोणता आगामी नियोजन असेल?
हा, काय मी नियोजन आता दुसऱ्याच मैदान पडेल तिथं हीच गाडी असणार.
चालेल, तुम्हाला या एक नंबरचा गुलाल तुम्हाला आज जो मिळालाय, तुमच्या टीमला आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.